Eknath Shinde आजारी आहेत त्यावर संजय राऊत यांनी टीका केली आणि संजय राऊतांच्या या टीकेला उदय सामंतांनी उत्तर दिलंय. एवढी खालच्या पातळीची टीका करणं योग्य नाही असं उदय सामंत यांनी म्हटलंय. राऊतांच्या टीकेला उदय सामंतांनी उत्तर दिलंय. शिंदे अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय अशी संजय राऊत यांनी खोचक टीका केली होती, त्याला उदय सामंतांनी उत्तर दिलंय.
नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय, तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते मनानं खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय का? असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत.
मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं फार अयोग्य आहे. प्रत्येकाची वेळ येत असते हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. एका माणसाला तुम्ही किती त्रास देणार आहात टीका करून, हा देखील एक प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहिलेला आहे. आणि मला वाटतं की eknath shinde साहेबांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही मतं दिलीत, संजय राऊत साहेबांना आम्ही मतं दिलेली आहोत, आम्ही कुठेही गद्दारी केलेली नाही. परंतु eknath shinde साहेबांवर कायमस्वरूपी वाईट भाषेमध्ये बोलत असताना त्यांची प्रतिमा अजिबात कमी होत नाही, त्यांची प्रतिमा उलट मोठी होते. कशा पद्धतीने एका सर्वसामान्य माणसाला त्रास दिला जातोय रोज सकाळी उठून हे महाराष्ट्र बघतोय.